नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. पशुपालन करत असताना बरेचदा जसे की आपल्या गाई म्हशी असतात किंवा शेळ्या मेंढ्या असतात, तर यांच्यामध्ये आपल्याला आंधळेपणाचा प्रॉब्लेम पाहायला मिळतो. म्हणजे एकाएक जर शेळी किंवा गाय म्हैस आंधळी झाली तर पशुपालक तिला विकून टाकण्याचा विचार करतात. पण असे न करता त्याचा जर आपण योग्य उपचार केला तर ती शंभर टक्के नीट होऊ शकते. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. तर मी आज आपल्यासमोर अशीच एक केस घेऊन आलेलो आहो की ज्यामध्ये एक शेळी अचानकपणे आंधळी झालेली आहे. म्हणजे दिवसभर चरून जेव्हा ती आली त्यावेळेस चांगली होती आणि रात्री जेव्हा तिला बांधण्यात आले आणि सकाळी सोडले तर त्यावेळेस ती कंप्लीट दोन्ही डोळ्यांनी आंधळी झाली होती. तिचे दोन्ही डोळे पांढरे झाले होते आणि तिला काहीही दिसत नव्हते. तर अशा प्रकारे जर आपल्याला फील्डवर कधी केस आढळली तर त्या शेळीला किंवा त्या जनावराला न विकता आपण त्याचा उपचार करावा, म्हणजे आपले नुकसान होणार नाही आणि ते जनावर शंभर टक्के बरे होऊ शकते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत की आंधळे होण्यामागचे अचानक जर जनावर आंधळे होत असेल, जर एखादा डोळा पांढरा झाला असेल तर त्यामागचे कारण आपल्याला माहीत असायला पाहिजे की ते काहीतरी मार लागल्यामुळे पांढरा झालेला आहे. पण ज्यावेळेस दोन्ही डोळे एकदाच पांढरे होतात, दोन्ही डोळ्यांनी एकदाच दिसायला लागत नाही, तर अशा वेळेस त्यामागे सिस्टमिक कारण असते, म्हणजे सिस्टमिक आजार असू शकतो. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. तर दोन्ही डोळ्यांनी ज्यावेळेस जनावर अचानकपणे आंधळे होते तर त्यामागे जसे की व्हिटॅमिन बी वनची कमतरता, ज्याला आपण थायमिन म्हणतो, म्हणजेच पोलिओ इन्सेफॅलोमलेशिया असू शकते, बॅक्टेरियल इन्फेक्शन असू शकते आणि इतर काही प्रोटोझोअल डिसीज असू शकतात. तर त्याचा आपण कसा उपचार करावा आणि कसे जनावर आपण दुरुस्त करावे यावर आजचा व्हिडिओ आहे. तर आपण नीट बघावा म्हणजे आपल्या लक्षात येईल आणि आपले नुकसान होणार नाही. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील.
तर जसे की आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता, ही जी शेळी आपण बघत आहात तर ही शेळी दोन्ही डोळ्याने आंधळी झालेली आहे. हिला दोन्ही डोळ्याने काहीही दिसत नाही. आपण बघू शकता तिचे दोन्ही डोळे एकदम पांढरे आलेले आहे, त्याच्यावर पांढरे आवरण चढलेले आहे. तर या शेळीची हिस्ट्री घेतली असता असे कळले की ही शेळी रात्री बांधता वेळेस व्यवस्थित होती, दिवसभर व्यवस्थित चरली, तिला चांगले दिसत होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळेस तिला पुन्हा चरण्यासाठी सोडण्यात आले तर त्यावेळेस तिचे दोन्ही डोळे अगदी पांढरे झालेले होते आणि तिला काहीही दिसत नव्हते. ती कुठेही जाऊन धडकत होती, तिला पाणी दिसत नव्हते, चारा दिसत नव्हता किंवा जे फेन्सिंग वगैरे असते तर काहीही दिसत नव्हते, म्हणजे कंप्लीट आंधळी झालेली होती. तर हिचे जे बॉडी टेम्परेचर आहे ते घेतले असता बॉडी टेम्परेचर नॉर्मल होते, सोबतच तिचे खाणे पिणे नॉर्मल होते. चारा तिच्या तोंडासमोर धरला असल्यास ती खात होती, पाणी तिच्या तोंडासमोर नेल्यास ती पाणी पित होती. म्हणजे एकंदरीत खाणे पिणे सगळे व्यवस्थित होते, फक्त तिला दिसत नव्हते. बॉडी टेम्परेचर पण तिचे नॉर्मल होते. तर अचानक असे का होते आणि त्यावर आपण काय उपाय करायला पाहिजे? तिचे दोन्ही डोळे आपण बघू शकता की बाहेर आल्यासारखे वाटत आहे, तर ज्यामुळे इंट्राक्रॅनियल किंवा इंट्राऑक्युलर प्रेशर वाढते किंवा जसे की थायमिनची डिफिशियन्सी असते ज्याला आपण व्हिटॅमिन बी वन म्हणतो, किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन झाल्यामुळे सुद्धा अचानक दोन्ही डोळे अशा प्रकारचे पांढरे होऊ शकतात, दोन्ही डोळ्याने दिसणे बंद होऊ शकते. ज्यावेळेस फक्त एका डोळ्याने दिसत नाही किंवा एक डोळा पांढरा झालेला असतो तर अशा वेळेस काहीतरी एक्सटर्नल इंजुरी झाल्यामुळे, म्हणजे बाहेर काहीतरी मार लागल्यामुळे एक डोळा तसा होऊ शकतो. पण ज्यावेळेस दोन्ही डोळे असे होतात तर त्यावेळेस हे सिस्टमिक इलनेसचे साईन आहे, म्हणजे सिस्टीम इन्व्हॉल्व आहे यामध्ये असं आपण समजू शकतो. तर आता याच्या ट्रीटमेंटबद्दल बोलायचे झाल्यास आपण काय ट्रीटमेंट केली आणि ट्रीटमेंट नंतर शेळीला दिसू लागले की नाही दिसू लागले, किती दिवसात शेळी रिकवर झाली किंवा नाही झाली, आपण तिचा काय औषध उपचार केला, या सगळ्या गोष्टीवर आपण आता बोलू. तर जसे की या शेळीचे बॉडी टेम्परेचर नॉर्मल होते, तर आपण हिला सगळ्यात अगोदर जे अँटीहिस्टॅमिनिक इंजेक्शन असतात तर ते आपण दोन एम एल इंट्रामस्क्युलर लावले, मेलोनेक्स दोन एम एल इंट्रामस्क्युलर लावले आणि सोबतच जे मॅनिटॉल असते ते आपण वीस एम एल I V लावले. आता बघू शकता हे ट्रीटमेंटच्या दोन दिवसानंतरचा तीन दिवसानंतरचा व्हिडिओ आहे. तिचा एक डोळा पूर्ण क्लिअर झालेला आहे आणि एका डोळ्यामध्ये थोडीशी पांढरी आपल्याला पांढरा डाग दिसून येत आहे.
तर या शेळीचा आपल्याला कंप्लीट रिकव्हरी नंतरचा सुद्धा मी व्हिडिओ आपल्याला दाखवणार आहे. तर आपण याचसोबत या शेळीला आणखी काय काय औषध दिले, तर ट्रायबिवेट इंजेक्शन आपण सतत पाच दिवस हिला I V दिलेले आहे आणि निओस्पोरिन ऑइंटमेंट डोळ्यामध्ये दिवसातून दोन वेळा टाकलेला आहे. सोबतच आयटोन आणि टोबाडियम हे दोन आय ड्रॉपचे दोन्ही आय ड्रॉपचे दोन दोन थेंब आपण दिवसातून दोन ते तीन वेळा टाकलेले आहे. तर आता बघू शकता आपण दोन्ही डोळे हिचे एकदम क्लिअर झालेले आहेत आणि ही कंप्लीट रिकवर झालेली आहे. शेळीला पूर्णतः दिसू लागले आहे आणि आता शेळीला कसल्याही प्रकारचा काहीही प्रॉब्लेम नाही. तिचे खाणेपिणे तसे तर अगोदरच व्यवस्थित होते, फक्त तिचा जो प्रॉब्लेम होता तो न दिसण्याचा होता. ती कंप्लीट आंधळी झाली होती. तर या ट्रीटमेंटनंतर ही जी ट्रीटमेंट आहे ही आपण कंटिन्यू चार ते पाच दिवस केलेली आहे आणि या ट्रीटमेंटनंतर ही शेळी कंप्लीट रिकवर झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण ट्रीटमेंट करून लाभ घेऊ शकतो. धन्यवाद.